नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडावर जाऊन आलेलो आहे आणि आता सिंहगडाच्या पायथ्याला थांबून व्हिडिओ करतोय. कारण काय आहे की व्हिडिओ आज केलाच पाहिजे असं मी ठरवून टाकलेलं आहे. व्हिडिओ करायचा अजिबात कंटाळा करायचा नाही असं म्हणून मी आता व्हिडिओ करतो आहे. का कंटाळा करायचा नाही? तर अरे काय झालं, मी पुणे दरवाजावर पोचलो तर त्यावेळेला मी व्हॉट्सअप ॲपवर स्टेटस रेकॉर्ड केला आणि अपलोड करून टाकला की मी सिंहगड चढून पुणे दरवाजावर पोचलेलो आहे असं म्हणून. व्हॉट्सअप ॲपवरच डायरेक्ट रेकॉर्ड केला आणि तो व्हिडिओ अपलोड करून टाकला. त्याच्यानंतर मग मी कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो. कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो तर तिथे मग मी 3 मिनिटाचा डायरेक्ट यूट्यूबच्या ॲपवर 3 मिनिटाचा शॉर्ट रेकॉर्ड केला आणि अपलोड करून टाकला. बस, विषय संपला, है ना. त्याच्यानंतर मग तिथे काय झालं की तिथे मी स्पीड चेक केला, पण स्पीड चेक बरा होता पण काही फार खास नव्हता, म्हणून मी थोडा पुढे आलो आणि ते जे एक्झिबिशन आहे ना तर त्या ठिकाणी उभं राहून तिथे स्पीड चेक केला तर तिथे चांगला होता. तर तिथे मग मी यूट्यूब लाईव्ह करून टाकला. मग आता राहिलंय काय, आता फक्त व्हिडिओ करायचा राहिलेला आहे. तेव्हाच मी ठरवून टाकलेलं होतं की हे एवढा रतीब दररोज घालायलाच पाहिजे. दररोज एक व्हिडिओ, एक यूट्यूब लाईव्ह आणि एक यूट्यूब शॉर्ट हे दररोज केलंच पाहिजे आणि ऑफकोर्स व्हॉट्सअप स्टेटस केला पाहिजे. तर व्हिडिओ राहिलेला होता तर मी म्हटलं की चला आता गड उतरून गेलो ना की मग यूट्यूब व्हिडिओ करून टाकू. कारण आपलं काय आहे, आपलं ठरलेलं आहे हे की YouTube video, YouTube short, YouTube live हे दररोज एक एक कमीत कमी व्हायलाच हवं. तर त्याच्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं ना की हे ते जे ॲपवर रेकॉर्ड करायचं आणि अपलोड करायचं ना तर ते काम फार पटकन आणि इन्स्टंट आणि कमी कष्टात होऊन जातं. पण हा जो व्हिडिओ करायचं काम आहे ना, तर व्हिडिओ करायचं काम म्हणजे इथे ते रेकॉर्ड करायचं, मग त्याच्यानंतर एडिट करायचं, मग ते पब्लिश करायचं, म्हणजे घरी जाऊन सगळा उद्योग करावा लागतो. तर ते मी जरा टाळत होतो. आतापर्यंत बऱ्याच वेळेला असं झालं ना की मी नाही आता उशीर झाला आहे, बस चुकेल, भूक लागली आहे, दमलोय असं म्हणून मी व्हिडिओ करायचं टाळलं आणि बस पकडायला धावत गेलो. काय?
जाऊ शकतो?
अरे जा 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 जा.
क्या ब्लॉगिंग करताय?
हा हा.
अरे वा, चांगलं आहे. कुठून आले?
आणि मी बॅक कॅमेऱ्यावर करतोय बरं का, तर त्यामुळे तिकडे काय रेकॉर्ड होतोय, कसं होतोय, मी फ्रेम मध्ये नीट दिसतोय का दिसत नाही मला काय माहिती नाही.
थांबा, मी तुम्हाला
मी अंदाजाने करतोय ते.
थांबा थांबा, दिसतोय तुम्ही ओके. ओके ओके, एकदम ओके.
ओके आहे ना? आणि फ्रेम मध्ये म्हणजे वर जा.
नाही नाही, परफेक्ट आहे, परफेक्ट.
परफेक्ट आहे ना ते?
येस, एकदम.
आणि समजा मी आता एकाच ठिकाणी उभं राहून असं बडबड करण्यात काय मतलब नाही ना. समजा मी इथे जाऊ,
तुम्ही हे बघा, इथून
मागं पण गेले ना तुम्ही,
हे बघ, इथे इथे
जाऊ शकता.
दिसतंय.
तुम्ही त्या बिन पर्यंत पण जाऊ शकता, डस्टबिन पर्यंत.
दिसतोय,
डस्टबिन पर्यंत दिसतंय.
मी दिसतोय.
हो.
या, तुम्ही आलात तर तुम्ही दिसताय का बघू.
नाही, ते पण दिसतंय.
हे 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 तुमचं फार काइंडनेस आहे, तुम्ही मला विचारलं की मी जाऊ का नको जाऊ म्हणून. Very kind of you.
Thank you so much.
नमस्कार.
व्हिडिओ करताय का?
हो. <laughs> उतरायला लागलो ना तेव्हा पाऊस नव्हता, इथे येऊन बसलो तेव्हाही पाऊस नव्हता आणि सगळी अरेंजमेंट केली आणि पाऊस सुरू झाला.
तुम्ही उतरताय का आता?
नाही, मी उतरून आलो. हो, मी उतरून आलेलो आहे.
हो का? अच्छा, चांगलं. पण तुम्ही या एज मध्ये स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे.
त्याकरताच मी व्हिडिओ करून आठवण जतन करून ठेवतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही पाहिजे.
बरं, जतन करायला पैसे नाही पडत ना.
नाही, बरोबर.
आपल्या जीमेल अकाउंट बरोबर युट्यूब चॅनल असतंच ते, तर त्याच्यावर आपलं अपलोड करून ठेवून द्यायचं ते.
आयुष्य जगायला पैशांची गरज नाही.
असं झालंय ना आता, चांगलं झालंय ना हे.
बरोबर आहे ना.
त्यामुळे मी युट्यूब फोटोमध्ये फक्त फोटो ठेवतो, व्हिडिओ ठेवत नाही. व्हिडिओ सगळे अपलोड करून टाकतो <laughs> युट्यूबवर.
चांगलं आहे, चांगलं. नाही, पण खूप छान करताय. तुमची जी म्हणजे will power बघून आम्ही हे झालोय की तुम्ही एवढं चढून परत आलेत खाली.
हो हो, मी दर शुक्रवारी येतो.
हो.
मी दर शुक्रवारी येतो.
चांगलं आहे.
अरे पुण्यातल्या, मी पक्का पुणेकर आहे ना, तर पुण्यातल्या खूप लोकांचा हा रिवाज आहे की ते आठवड्यातनं एक दिवस सिंहगडवर येतात.
हो.
आणि माझ्याही पेक्षा वयस्कर, गुरुवारची जी बॅच आहे ना, औंधून बस येते, त्याचे जे लीडर आहेत, माहिती असेल नाव ऐकून आहे, जुगल राठी, 79, 79 आणि इतके चपळ आहेत, इतके काटक आहे, इतका स्टॅमिना आहे की आपल्या पुढे
हा. हो. कुठूनही जा, वरच जाणार.
<laughs> हे बरोबर उत्तर आहे ते.
नाही, ते रस्ते एकाच ठिकाणी कुठे जात नाही.
एकाच ठिकाणी जातो, दुसरीकडे कुठे जातच नाही ना.
एक तर आपण वर जाऊ किंवा खाली, दोघांपैकी.
हा, तर ते 79 आहेत, म्हणजे त्यांच्या पुढे मी फक्त 70 वर्षाचा आहे, म्हणजे फारच लहान. <laughs> आणि
नाही, पण तुम्ही जे वॉकिंग करताय ना, त्याच्यामुळे तुम्ही एकदम हे फिट आहे.
हा,
जिम करू नका, काही करू नका, हे करा.
हे करायला लागतं.
हे चांगलं आहे.
आणि कित्येक लोकांचा असा अनुभव आहे की जर एखादं काही आजारपण आलेलं असेल तर सिंहगडवर येऊन ते दूर होतं असंही त्यांना वाटतं.
वनस्पती वनस्पती फक्त आपण एअर इंटेक मधनं जरी घेतलं तरी खूप खूप झालं, भयंकर.
हो हो तर त्यामुळे मी अगदी रिलिजियसली हे पाळतो की दर शुक्रवारी यायचंच.
Your good name, sir?
Ravi Karandeekar.
Okay, चलो येऊ आम्ही.
या, bye.
Nice to meet you.
आता तुमचं बोलणं रेकॉर्ड झालं असेल, पण तुम्ही नाही आलात पुढच्या वेळेला.
चलो, Bye bye.
<laughs> Bye.
Take.
Bye. हा, तर असं झालं की गड उतरून आलो, उतरायला सुरुवात केली तेव्हा अजिबात पाऊस नव्हता. ऍक्च्युली ऊन पडलं, इतकं ऊन पडलं आणि इतकं छान वारं होतं की वाट सुद्धा बऱ्याच ठिकाणी कोरडी झालेली होती. तर त्यामुळे मी पटपट पटपट उतरून आलो आणि इथे बसलो आणि अशी सगळी तयारी केली आणि मोठी सर आली ती मोठी सर आली म्हणून मग मी हे आवरलं. आणि हे जे मागे आहे ना, या कॅमेऱ्याच्या मागे जे ते घर आहे, तर त्याच्या शेडमध्ये मी इथे कॅमेरा लावलाय आणि मी असं त्याच्यासमोर उभा राहून बोलतो आहे. तर आता ही जायची यायची वाट आहे. या बाजूला इकडनं सिंहगड सुरू होतो आणि इकडे आपण बस स्टॉपवर जातो. तर अशी ही वाट आहे ती. तर हे घर इथे असल्यामुळे मी काय म्हटलं की इथेच थांबूया, जर समजा पाऊस आला तर आपल्याला निदान कॅमेरा तरी शेडमध्ये ठेवता येईल, म्हणजे तो भिजणार नाही. ते या विचारांनी मी इथे थांबलो. पण जायचा यायचा रस्ता असल्यामुळे मग ऑब्व्हियसली मुलं मुलं थांबणार, बोलणार, विचारणार की अरे काय करतोय. <laughs> पण एक बरं आहे की लोक म्हातारचळ लागलेला दिसतोय असं नाही म्हणत, उलट म्हणतात की अरे तू चांगलं करतोयस, करत जा म्हणून, आहे ना, कीप it up. हे ऐकून बरं वाटतं. हा, आणखीन एक काय झालं माहितीये का, मी उतरायला लागलो ना, तर उतरायला सुरुवात केली आणि दोन तीन मुलं दोन तीन मुली आल्या त्या. तर त्या मुलांनी मुलींनी मला सांगितलं, काका जपून जा बरं का, आम्ही आता चढून आलो, खूप चढ आहे, तर अगदी जपून जा. एक जण म्हणाला की अहो तिकडे जीपची पण सोय आहे म्हणतात, तुम्ही जीपनी पण जाऊ शकता. <coughs> तर त्यांनी हे उतरायला अवघड आहे आणि तुम्ही जपून जा आणि अगदीच आग्रह करू नका जायचा, तिकडनं दुसरी सोयीची गोष्ट आहे असं सांगितल्यामुळे मला जरा बरं वाटलं की आपण काहीतरी तरुणांना सुद्धा जी गोष्ट अवघड वाटते अशी आपण करतो आहोत असं त्यांनी सांगितल्यामुळे मला जरा आणखीन उतरायचा उत्साह आला. त्याच्यानंतर आज ट्रिपला येणारे जे एक दोन ग्रुप होते ना, मला वाटेत मला भेटलेले, तेव्हा प्रत्येकाने मला सांगितलं बरं का की आजोबा, काका, बाबा जपून जा, जपून जा. मी म्हटलं हो, काही काळजी करू नका, मी अगदी जपून हळूहळू काठी टेकत टेकत जातो. <laughs> आणि मी खरंच हळूहळू काठी टेकत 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 आलो. अर्ध्या वाटेत आलो तेव्हाच मला कळलं की माझी बस चुकलेली आहे. पण आज व्हिडिओ करायचा होता, तर त्यामुळे बस पकडायची घाई करायची आणि व्हिडिओ करायचं टाळायचं नाही असं मी ठरवलेलं होतं. तर त्यामुळे मी म्हटलं की नाही, ते आता काय आपल्याला व्हिडिओ करून झाला म्हणजे सिंहगड पूर्ण झाला अशी गोष्ट आहे ते. तर त्यामुळे मी काय तिकडे लक्ष नाही दिलं. पण सांगायचा मुद्दा काय आहे की तरुण कॉलेजमधली तरुण मुलं, तरुण मुली त्यांना सुद्धा हे अवघड वाटतं आणि ते अतिशय दयाळूपणाने, व्हेरी काइंड ऑफ देम, की ते मला सांगतात की नीट जा, जपून जा, आणि या वयात सुद्धा मी हे करतो याचं ते कौतुक करतात. या वयात म्हणजे मला सुद्धा खरं सांगायचं ना तर मला सुद्धा तरुण, मी जेव्हा तरुण होतो, शाळेत जात होतो, तर त्यावेळेला 70 वर्षाचा माणूस म्हणजे अतिशय म्हातारा असं वाटायचं. आता माझ्या लक्षात आलंय की अरे 70 म्हणजे काय म्हातारा नाहीये. बरं, हे फक्त माझ्याच लक्षात आलंय असं नाहीये. तुम्हाला माहितीये ना, सिक्स्टीजमध्ये जी माणसं असतात तर त्यांना असं म्हणतात की त्यांचं आता लेट मिडल एज चालू आहे. मिडल एज वर का, लेट मिडल एज म्हणजे 60 ओलांडल्यानंतर आजकाल कुणी म्हातारं म्हणत नाही. 70 ओलांडल्यानंतर म्हातारं म्हणतात की नाही मला माहिती नाही. पण प्रॉब्लेम असा आहे ना की माणसाला आपण कुठल्या वयामध्ये काय करू शकतो, आपल्या शरीराची क्षमता काय आहे ह्याची नीटशी कल्पना नाहीये असं दिसतंय ते. तरी बरं, मोदी 74 वर्षाचे आहेत साधारणतः. मला वाटतं जयशंकर पण त्याच वयाचे आहेत. अजित डोवाल तर 80 वर्षाचे आहेत. नाही नाही, अरे जा ना इकडनं. अरे मी वाटेत उभा राहिलोय, मग काय करणार त्याला?
नाही, तुमचं चालू दे, मी इकडून जाते.
अरे नाही, जा ना, जा. अरे एडिट करता येतं ना ते, हा ना, त्यामुळे काय प्रश्न नाही.
Thank you.
आणि व्हिडिओत यायचं असेल तरी येऊ शकते.
नाही.
मी आता अनुभवली रेकॉर्ड करतोय की सिंहगड कसा झाला, चढायला उतरायला कशी मजा आली, आठवण म्हणून.
अच्छा. हा हा हा. अच्छा, तुम्ही आता चढताय की उतरलाय?
मी उतरलोय आता.
अच्छा, हा हा.
तर
अच्छा, म्हणजे शूट करताय, कसा अनुभव आहे तुमचा?
हा रेकॉर्ड करून ठेवूया ना म्हटलं.
हो.
बरं, फ्री आहे युट्यूबवर, फ्री, आपला काय पैसा नाही पडत ना ते.
हा. हो, तेच ना.
माझ्या म्हणजे मला सुद्धा, मी जेव्हा 90-100 वर्षाचं होईन तेव्हा कदाचित मला सिंहगडवर येता येणार नाही ना.
हा हा.
शक्यता आहे ना असं? तुमचं काय मत आहे?
हा, बरोबर बरोबर.
ए, मी 100 वर्षाचं होईन त्यावेळेला मला सिंहगडवर येता येईल? मी 94 वर्षाच्या माणसाला गड चढताना बघितलेलं आहे.
तुमची इच्छा शक्ती असेल तर तुम्ही येऊ शकताय ना.
आता तुमचं वय काय?
70.
तर आहे का? तुमची इच्छाशक्ती असेल तर 100% जाता तुम्ही.
म्हणजे इच्छाशक्तीवर अवलंबून आहे ना.
हा, इच्छाशक्तीवर.
हा.
माझी इच्छाशक्ती आहे,
मग नक्कीच जाऊ शकता.
जाईन ना मग मी. कारण मी मागच्या वेळेला ना एका म्हणजे माझ्या मित्र होते डॉक्टर अकील खान, तर 85 वर्षाचे आहेत ते, तर त्यांच्याबरोबर मी बऱ्याच वेळेला सिंहगडवर गेलोय आणि ते इतर ठिकाणी पण ट्रेक करायला जातात. मी नाही जात पण ते जातात. ते 84 वर्षाचा. बरं, ते प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक नाही, पेडियाट्रिशियन, तर प्रॅक्टिस पण करतात ते.
आता तुम्ही चालले का?
एक दोन.
नाही, आता जाऊन आले ते
मी जाऊन आलो.
जाऊन आलो.
खाली.
हा, मी जाऊन आलो.
त्यांचा काय कसा एक्सपिरियन्स आहे ते रेकॉर्ड करतायत.
हा, तर कसा झाला सिंहगडचा ट्रेक आज, असं मी ते रेकॉर्ड करून ठेवतोय. तर त्यांनी मला विचारलं, आणि व्हेरी काइंड ऑफ you, त्यांनी मला विचारलं मागून जाऊ का? म्हटलं अरे नाही, इकडनं जा.
नाही, मला वाटलं तुम्ही समोर कुणासोबत बोलताय, नंतर बघितलं तर तुमचा कॅमेरा दिसला, म्हटलं की आपण कसं येणार ना कॅमेरामध्ये.
<laughs> Very kind of you. Edit करता येतं ना त्यामुळे.
हा, करता येतं काही.
तुम्हाला काय मजा आली?
हो, खूप मजा आली.
हो, मजा आली.
आज हवा छान होती ना.
हा.
हो.
हे तुम्हाला उतरताना एक सर लागली असेल ना पावसाची?
हो, लागले.
हा, होती.
पण आता कपडे वाळलेले आहेत ते,
लागले, ऊन पडलं.
आता वाळले.
ना? तेव्हा ओले झाले आणि आता लगेच वाळले ते.
आता गरम होतंय.
आता गरम होत आहे ते. <laughs> माझंही तिकडे मी कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो होतो, तिथे नव्हता, पण तिकडनं मी यायला लागलो, मोठी सर आली, पूर्ण शर्ट भिजला होता.
हा.
उतरायला लागलो त्याला ऊन होतं, त्यामुळे पूर्ण वाळलं होतं हवेने.
गरमीनं, हवेनं.
तुम्ही एकटेच आलेत काय?
मी एकटा झालो, अरे जमीन वाळली म्हणजे शर्टाचं काय घेऊन बसला ना, खडक वाळलेले होते ते.
हा. हो.
पण चांगली हवा आहे ना. म्हणजे आता किती, 1:30 1:45 झालेत ना आता?
हा.
दोन झाले.
हा, 2 वाजले ते.
दोन.
पण उन्हाचा त्रास बीस बिलकुल नाही झाला ना, छान वाटलं ना ते?
हा, 2:15 झाले. 12.
चांगली हवा होती.
ते पण मागून.
नाही, कॅमेरा चालू आहे ना.
तेच मी त्यांना म्हणलं, त्यांनी आले समोर.
Thank you, thank you. चला आवरतो मी आता, खूप लोकांना त्रास व्हायला लागला.
त्रास नाही
<laughs>
नाही, काय प्रॉब्लेम नाही, समोरून जातील, काय एवढा विषय नाही.
काय काका?
चला मग,
हो, चला.
हो.
हो, चला.
बाय.
आणि 100व्या वर्षी पण या काका तुम्ही.
100व्या वर्षी पर्यंत.
नाही नाही, हे तुम्ही बोललात ना, इच्छा पाहिजे है ना. आपल्याला शारीरिक क्षमतेची कल्पना नाहीये, पण तुम्हाला ती आहे, त्यामुळे तुम्ही सांगितलं की जर इच्छा असेल तर शरीर काम करेल ते, है ना.
हो.
म्हणून मी अगदी रिलिजियसली दर शुक्रवारी येतो, दर शुक्रवारी.
दर शुक्रवारी येत आहे. बघू आम्ही नेक्स्ट टाइम आले तर.
अरे या, म्हणजे
<laughs> भेटू नक्की.
आम्ही आवर्जून शुक्रवारी येऊ आता.
हा, तुमची भेट व्हायला.
हा आवर्जून या ते. हा, मजा करू मग.
हो हो.
हो, किती वाजता येता तुम्ही?
मी बसने येतो, तर 6:30ला स्वारगेटहून बस असते, त्या बसने मी इथे 7:30 पर्यंत येतो आणि मग चहा एक पिऊन चढायला सुरुवात करतो.
हा.
नेक्स्ट टाइम कधी आले तर.
हा.
आम्ही असूच.
नाही, आम्ही शुक्रवारी आवरून शुक्रवारी येऊ आम्ही.
हा, शुक्रवारीच येऊ.
या या शुक्रवारी या.
तुमच्या संग यायला मजा येईल.
आणि समजा शुक्रवारी जमलं नाही तर काही लोक असं करतात, आठवड्यात मग जेव्हा वेळ मिळेल ना त्यावेळेला यायचं, पण आठवड्यात ना एकदा यायचं ते छान वाटतं ते.
हा. हो.
हो हो.
आणि तुम्ही कसल्या प्रकारचं काम करता?
मी स्पर्धा परीक्षेचं करतो.
हा.
माझं DRDO junior researcher म्हणून निवड झाली सेंट्रल गव्हर्नमेंटला.
हा.
हे सरांचा स्वतःचा बिझनेस आहे.
आम्ही पण सगळे.
हा.
फूडचे लायसन्स असतात ना, ते काढून देतात.
हा.
त्यांची ग्रामीण आपला तलाठी म्हणून निवड झाली.
हो का?
हो.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन दोघांनाही, congratulation.
आणि आता हो, आणि STI आणि आता STI पण तिचे सेल्स स्टेट इन्स्पेक्टर असतात ना, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, त्याच्यासाठी पण होऊ शकतं तिचं.
हा. हो का?
त्या त्या मॅडम MPSC त्यांनी UPSC interview दिलाय त्यांनी.
हा.
त्यांचा पण फूड सेफ्टी ऑफिसर वगैरे आता इंटरव्ह्यू झालता, पण थोडक्यात ते राहिला. आता ते आता राज्यसेवेचा करतायत त्या. मी सगळेजण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तयार करत होतो.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत ते, तर त्यामुळे तुम्ही त्या इंटरव्ह्यू परीक्षा देणं चालू ठेवता आणि मग ठरवणार की कुठे जॉईन व्हायचं ते. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. नाही पण महत्वाची गोष्ट अशी आहे की सगळं इंटलेक्च्युअल काम आहे ना तुमचं ते, तर त्याच्यामध्ये असं एक दिवस सिंहगडवर येऊन गेलं ना की फ्रेश होतं ते.
हा.
फ्रेश.
हो, आम्ही गेल्या वर्षी लोहगड, विसापूर.
आम्ही गड किल्ले करत असतो.
करता ना तुम्ही?
हो, लोहगड, राजगड केलाय.
अरे व्हेरी गुड.
या वर्षी पण आमचं
हो का?
या वर्षी बंद आहे ना
राजगड तोरणं होता आता प्लॅनिंग, पण ते पावसामुळे बंद आहे ना.
तोरणा बंद असल्यामुळे.
हा हो, म्हणजे किल्ला बंद आहे.
हा.
हो, म्हणजे खाली रस्ता वगैरे, घाटमाथा वगैरे सगळं बंद झालं ना पावसामुळं.
हो का?
हो.
आता तिकडं प्लॅन होता.
हा, पण म्हणजे तुम्ही नेहमी असे किल्ल्यावर जाणारे आहात म्हणजे.
हा.
Very good, very good, very good. ते वेळ काढणं आवश्यक आहे, तो
हो.
आणि स्वतःसाठी वेळ काढणं तर लय आवश्यक, लय लय गरजेचं आहे.
फार आवश्यक आहे. ऍक्च्युली त्याचा आपल्याला पुढे फायदाच होणार आहे ना तो. हा ना. चला बाय.
हो, चला, बाय, टेक केअर.
चला काका, हो, परत भेटू.
त्यामुळे तुम्ही जो महत्वाचा मुद्दा सांगितला ना तो त्यामुळे सांगितला. मला काय म्हणाले की इच्छेचा प्रश्न आहे ते, मनाची जर इच्छा असेल तर तुम्ही करू शकाल ते. हे माझ्या लक्षात नव्हतं आलेलं. मी फक्त फिजिकल वयाबद्दल विचार करत होतो बरं का ते. पण यांनी सांगितलं नाही, मनाची शक्ती महत्वाची आहे. Very good, thank you.
हो, चला.
<laughs> हे मी लक्षात ठेवेन ते.
चला.
हा, तर मी काय सांगत होतो, मी गडावर युट्यूब लाईव्ह केलं आणि त्याच्यामध्ये चढण्याचा अनुभव मी सांगितला. आणि इथे आत्ता उतरून आल्यानंतर मी उतरण्याचा अनुभव, अरे उतरण्याचा अनुभव इतका सुंदर होता. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे छान छान माणसं भेटली आणि मी 2 फोटो काढले. 2 फोटो काढले का महत्वाचे आहेत? आज मी चढताना एकही फोटो काढलेला नव्हता. चढताना माझी अशी काही तंद्री लागलेली होती आणि मला अशी काही चाल मिळालेली होती, असं काही रिदम जमलेला होता, असं काय मोमेंटम आलेला होता ना की मी बस नुसता चढत गेलो, नुसता चढत गेलो बरं का, फोटो बिटो काढायला सुद्धा थांबलो नाही. असं चढणं मी भयंकर एन्जॉय केलं. तसंच उतरताना सुद्धा मी उतरणं इतकं एन्जॉय केलं. फक्त काय झालं की मी येताना चढताना एकही फोटो काढला नव्हता, तर उतरताना दोन कॉलेजमधल्या मुलींचे ग्रुप मला भेटले आणि ते अशा ठिकाणी भेटले ना की एकदम सिनिक जागा होती ती, फोटोजेनिक जागा होती आणि ते अशा खूप छान बसलेल्या होत्या, म्हणून मी त्यांना त्यांचे फोटो काढून दिले. आणि मग एका ग्रुप मी म्हणाले की नाही जरा सेल्फी पण काढा, मग मी माझ्याबरोबर त्यांची सेल्फी पण काढली. तर असे फक्त 2 फोटो, बाकी नाही तर फोटोग्राफी नाही. आज मी शारीरिक आनंद म्हणजे सिंहगड चढण्याचं जे शारीरिक सुख मिळतं ना ते मी एन्जॉय केलं. तसंच उतरताना सुद्धा मी उतरताना सुद्धा उतरण्याचं सुख एन्जॉय केलं. तर आज असं मी माझ्यात सिंहगडाच्या निसर्गात, ऊन पावसाच्या खेळामध्ये असा मी सगळं आज एन्जॉय करत करत आजचा सिंहगड केला. आत्ता इथे मी वाटेत, तुम्हाला सांगितलं ना, मी वाटेतच इथे उभा आहे, तर त्यामुळे जाणारे येणारे लोकांशी जरा माझं बोलणं झालं. तेही सगळे लोक खूप छान होते आणि खूप छान बोलणं झालं आणि त्यांनी खूप छान सजेशन्स दिल्या. सगळ्यात महत्त्वाची सजेशन म्हणजे जर तुमची इच्छाशक्ती असेल तर तुमचं वय तुम्हाला आडवं येणार नाही. त्यांना म्हटलं की मी 100 वर्षाचं झाल्यानंतर सुद्धा सिंहगडावर येऊ शकेन असं तुम्हाला वाटतंय का? तर त्यांनी मला पटकन सांगितलं की जर तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही याल. इम्प्रेस्ड, अतिशय योग्य मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्यामुळे वाटेत उभं राहून व्हिडिओ काढण्याचा फायदाच झालेला आहे. छान लोक भेटले. चढताना आणि उतरताना माझ्या बरोबर होतो, माझ्या तंद्रीत होतो, पण इथे पायथ्याशी जरा चांगल्या गप्पा झाल्या. मागच्या वेळेलाही पायथ्याशी चांगल्या गप्पा झालेल्या होत्या ना, तर त्यामुळे मला असंच वाटतंय की चढताना वेगाने चढावं आणि उतरताना गप्पा माराव्यात. उतरताना चढणाऱ्या लोकांशी किंवा खाली व्हिडिओ करायला थांबून येणाऱ्या लोकांशी गप्पा माराव्यात. आता बरेच लोक जे होते त्यांना व्हिडिओत यायचं नव्हतं, त्यांनी शेजारी उभं राहून किंवा मागे उभं राहून बोलणं केलं. याच्यानंतर मग जरा त्यांना व्हिडिओत घेऊनही त्यांच्याशी गप्पा मारू. अरे तरुणांकडे खूप चांगले चांगले विचार असतात आणि त्यामुळे त्यांच्याशी गप्पा मारायला मजा येईल, है ना. तर आता थांबतो, कारण माझा काय होता नेम, नाही मी जो नियम ठरवलेला होता, माझं जे गोल होतं की व्हिडिओ पण करायचा, तो पूर्ण झालेला आहे. 2 वाजलेले आहेत. आता बहुतेक बस 3 वाजता वगैरे आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. आता बंद करतो आणि बसची वाट बघतो. Okay, bye bye.